यासाठीच केला होता का अट्टाहास? <clears throat> maratha खासदारांचे abp maza वरती इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांमुळे निवडून आलो, जरांगे पाटलांमुळे नाही. जरांगे पाटील हे काही शरद पवारांचे नेते नाहीत. मित्रांनो, ज्या जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये maratha आरक्षण मोर्चाची मूठ बांधली, सगळा maratha समाज एक केला, त्या मनोज जरांगे पाटलांना मा पाटलांना विजयाचे क्रेडिट देण्याऐवजी मनोज जरांगे पाटलांमुळे नाही तर maratha समाजांमुळे जिंकून आलो असे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार हे बोलू लागले, जे मराठी खासदार निवडून आले ते बोलू लागले. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. Manoj Jarange Patil एक छोट्याशा गावातून निघलेला कार्यकर्ता, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये maratha आरक्षण मिळवण्यासाठी दिवसाचं रान केलं, दिवस रात्र एक केला, उपोषण केले, आमरण उपोषण केले आणि त्यानंतर त्यांचा लढा सुरू आहे. परंतु आता जे सव्वीस खासदार maratha समाजाचे निवडून वेगवेगळ्या भागातून आलेत, त्याच maratha समाजाच्या नेत्यांचं म्हणजेच खासदारांचं असं म्हणणं आहे की निवडून जरांगे पाटलांमुळे आलो नाही तर sharad pawar हे आमचे नेते आहेत, त्यांच्यामुळे निवडून आलो आणि maratha समाजामुळे निवडून आलो. मित्रांनो, हा maratha समाज एक करण्याचं काम किंवा हा maratha समाज या खासदारांच्या मागे उभं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांनी केलं. भलेही ते लोकांचं काही म्हणणं असेल, लोकं असे म्हणतात की शरद पवारांच्या म्हणण्यावरून वागतात किंवा sharad pawar साहेब म्हणेल तसं करतात, पण पूर्ण maratha समाज, अखल maratha समाज जर एकत्र करण्याचं किंवा युनाईट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मनोज जरांगे पाटील यांनी केलं आणि निश्चितच त्याचं क्रेडिट त्यांना द्यायलाच हवं. maratha समाज हा एवढा एकत्रपणे याआधी आरक्षणासाठी कधीही लढला नाही, कारण की याआधी sharad pawar साहेब हे नक्कीच सत्तेत असल्यामुळे maratha समाजाला म आरक्षणाची ही गरज भासली नसावी. आपण असं कन्सिडर करू की जेव्हा जेव्हा महाविकास आघाडी किंवा sharad pawar साहेब सत्तेत राहतात तेव्हा maratha समाजाला आरक्षणाची गरज नसते, कारण की चार वेळेस मुख्यमंत्री पवार साहेब राहिले, त्यानंतर कृषी मंत्री राहिले, डिफेन्स मिनिस्टर झाले, पण maratha समाजाची मागणी तशा प्रकारे शरद सवा sharad pawar साहेबांनी पूर्ण केली नाही. पाटील मॅडमचं तुम्हाला याच्या आधी सांगितलं होतं मी, शालिनीताई पाटील शालिनी पाटील ताई शालिनी पाटील यांचा maratha समाजाच्या आरक्षणाला हा भरभक्क पाठिंबा होता, पण sharad pawar साहेबांचा तेव्हाही maratha आरक्षणाला हा विरोध होता आणि शालिनीताईची मागणी ही एक खेळकर मागणी आहे असं पवार साहेबांचं म्हणणं होतं. तर शालिनी साहेबां शालिनीताई पाटील यांचे तिकीट तर पवार साहेबांनी कापलेच, त्यांना मंत्रिपदावरूनही काढलं. इथपर्यंत पवार साहेबांनी maratha समाजाच्या आरक्षणाचं समर्थन करण्याचे हाल हे पवार साहेबांनी केले. तर मित्रांनो, मी परत सांगतो तुम्हाला की ज्या मनोज जरांगे पाटलांमुळे हे मराठ्यांचे खासदार निवडून आले किंवा हे सव्वीस maratha खासदार महाराष्ट्रामध्ये निवडून आले, त्यांनी मनोज जरांगे पाटलांनी आपल्यावर केलेले उपकारही विसरू नयेत. कारण की जर मनोज जरांगे पाटील जर तुमच्यामध्ये समर्थपणे उभे नसते, जर ओपनली महाविकास आघाडीच्या समर्थनार्थ गेले नसते तर यांचे यावेळेस निवडून येणंसुद्धा कठीण झाले असते. ज्या प्रकारे maratha समाज एक झाला, ज्या मोठ्या प्रमाणावरती maratha समाज हा महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये एक झाला, त्या मोठ्या प्रमाणावरती ओबीसी समाज हा महाराष्ट्रामध्ये एक झाला नाही. आणि मित्रांनो, त्याच्या मागचं एक कारण जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये maratha हा समाज आहे, म्हणजे maratha एक जात आहे. जशा वेगवेगळ्या जाती माळी, धनगर, वंजारी, बंजारी, तेली ह्या ज्या जाती असतात तशी एक maratha ही जात आहे. जात एकत्र येणं खूप इझी असते मित्रांनो, पण ओबीसी ही जात नाही, ओबीसी हा समाज आहे. याच्यामध्ये कितीतरी जाती आहेत, तर ह्या जाती एकत्र येणं, प्रत्येकाचे कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट वेगळे राहतात. कोणत्या भागामध्ये जर कोणता कॅन्डिडेट दिला तर बाकीच्या जाती म्हणू शकतात की आमचा कॅन्डिडेट नाही. समजा जर धनगरचा कॅन्डिडेट असेल तर बंजारी आणि बंजारी, तेली, माळी हे म्हणू शकतात की आमचा कॅन्डिडेट नाही का नाही, आम्ही वोट देणार नाही. त्यामुळे वोटांचं ध्रुवीकरण किंवा वोटांचं पोलरायझेशन हे होत नाही. त्याविरुद्ध maratha समाज जो आहे तो maratha कॅन्डिडेटला पाहून वोट करतो किंवा त्याच्या मागे पोलराईज होऊ शकतो. आणि जे मनोज जरांगे पाटलांनी खुल्लम खुल्ला महाविकास आघाडीचा प्रचार करून दाखवून दिलं की बाबा हो मी आहे तर तुम्ही खासदार आहात. आणि मित्रांनो, हे मानायला काही हरकत नाही, आज जे काँग्रेसचे काही तेरा खासदार आले असेल, uddhav thakre साहेबांचे जे काही नऊ खासदार आले असेल, sharad pawar साहेबांनी त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स आता दिला, ऐंशी टक्के स्ट्राईक रेट आहे त्यांचा, दहापैकी आठ सीट सीट्स त्यांनी निवडून आणल्या, तर त्यांचा तो परफॉर्मन्स असेल तर हा परफॉर्मन्स त्यांच्या भरोशावर नाही. sharad pawar साहेब सात सीटच्या पलीकडे कधी गेले नाही, तो त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स होता. चार पाच इथपर्यंतच त्यांची मजल आहे. तर मित्रांनो, यावेळेस त्यांच्या आठ सीट वाढण्यापर्यंत मजल मारली हे फक्त आणि फक्त मनोज जरांगे जरांगे पाटील साहेबांमुळे होते. ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी maratha आरक्षणाच्या maratha आरक्षणासाठी जो maratha समाज युनाईट केला होता आणि ज्यामध्ये ती ज्वाला पसरवली होती, ती ज्वाला किंवा ती गोष्टीचा वापर त्यांनी maratha समाजाला महाविकास आघाडीला मतं देण्यासाठी वापरला. पण मनोज जरांगे पाटलांनी हे कितपत योग्य केलं, अयोग्य केलं याच्यावरती डिबेट करू शकतो आपण, याच्यावरती चर्चा होऊ शकते की एकी एकीकडे सरकारशी बोलायचं, एकीकडे सरकारशी वेगवेगळ्या आरक्षणाच्या मागण्या रोज करत राहायच्या, एक मागणी पूर्ण झाली की दुसरी मागणी करायची, दुसरी मागणी पूर्ण झाली की तिसरी मागणी करायची. पण मित्रांनो, त्याचबरोबर आरक्षणाच्या एक एक मागण्या पूर्ण केल्यानंतर आरक्षण हे शेवटास न नेणं, महा महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर सुद्धा ओबीसी ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे हा हट्ट धरणं हे मनोज जरांगे पाटलांची खेळी होती की मनोज जरांगे पाटील हे खरंच आरक्षणाबद्दल तेवढे सिरियस आहेत याच्याबद्दल वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे मतं असू शकतात. तुमचं मत वेगळं असू शकतं, माझं मत हे नक्कीच वेगळं असू शकतं आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या मताची रिस्पेक्ट ही करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, माझं म्हणणं असं होतं की आता हे जे maratha खासदार आज जे बोलले तुम्ही टीव्हीवरती बघू शकता की maratha समाजाने निवडून दिलं. तर मित्रांनो, maratha समाजाने नाही, पूर्ण जे काही सव्वीस खासदार महाविकास आघाडीचे या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत ते फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटलांनी निवडून दिले, मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनामुळे निवडून दिले. विचार करा, जर मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनाने सव्वीस खासदार पडू शकतात तर तुम्ही ते सव्वीस खासदार पडणारे असू शकले असते. पण मनोज जरांगे पाटलांनी खुल्लम खुल्ला महाविकास आघाडीचा प्रचार केला प्रचार केला आणि दुसऱ्यांना पाडा असं आव्हान केलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती हे खासदार निवडून आले. या खासदारांना या गोष्टीची जाणीव असावी आणि मनोज जरांगे पाटलांचे त्यांनी उपकार मानावे, त्यामुळे तुम्ही खासदार झाले. आता तरी समाजासाठी काम करा. सत्तेत आल्यानंतर आरक्षणाची, maratha आरक्षणाची मागणी विसरणं हे तुमची सवय आहे. maratha आरक्षणासाठी आजपर्यंत maratha नेत्यांनी काहीच केलं नाही. ह्या गोष्टी maratha समाजाला जेवढ्या लवकर समजेल तेवढं इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ज्या ब्राह्मणाला तुम्ही शिव्या देता Devendra fadanvis दिवस रात्र शिव्या देणं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही देऊ शकता, पण त्याच ब्राह्मणाने तुम्हाला आरक्षण दिलं, हायकोर्टामध्ये टिकून दाखवलं, सुप्रीम कोर्टामध्ये हेच आरक्षण महाविकास आघाडी जेव्हा आली तेव्हा गमावून बसले, त्यानंतर आरक्षण आरक्षण परत देण्याचा मुद्दा पण काढला नाही. पण जेव्हा महाविकास आघाडी सत्तेतून गेली त्यानंतर हे आरक्षणाचे मोर्चे वगैरे सुरू झाले. हा आरक्षण नक्कीच हवं, maratha समाजाच्या आरक्षणाचं समर्थन मी पण खूप करतो. maratha समाजाचा जो गरीब बांधव आहे, मागासवर्गीय बांधव आहे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.
भरपूर सारा maratha सम maratha समाज मा विदर्भामध्ये ऑलरेडी ओबीसी समाजामध्ये गेलेला आहे. त्यामुळे मरा मराठवाड्यातला जो maratha समाज आहे यांना पण रिझर्वेशन मिळालं पाहिजे. त्यासाठी सरकारने जे दहा पर्सेंट रिझर्वेशन वेगळं त्यांच्यासाठी दिले आहे तेच टिकवण्याचं आणि ते इम्प्लिमेंट एक्झिक्यूट चांगल्या प्रकारे व्हावं यासाठी सगळा maratha समाज सगळ्यांनी प्रयत्न करायला हवे, न की सरकारच्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडंगा घालून सरकारना बॅकफूटवर ढकलायचं, मग त्यानंतर विधानसभेमध्ये पाडू, याला पाडू, त्याला पाडू ह्या धमक्या द्यायच्या, अशाने रिझर्वेशन भेटत नसते. मित्रांनो, एक गोष्ट नक्की ठेवा, आज जेवढा मोठा समाज माणसामागे उभा आहे तोच जर समाज उद्या जर महाविकास आघाडी सत्तेत आली आणि आरक्षण मिळालं नाही तर समाज मागे उभा राहील का? हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडतो. आणि तुम्ही मत द्या की उद्या जर महाविकास आघाडी येऊन जर सरकार आलं नाही तर तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभे राहसाल का? धन्यवाद.